पहिली माझी ओवी ग दत्तगुरूंच्या पायाशी. पहिली माझी ओवी ग दत्तगुरूच्या पायाशी. सार्थक करीन जन्माचे ग दिगंबराच्या चरणासी. सार्थक करीन जन्माचे ग दिगंबराच्या चरणासी. दुसरी माझी ओवी ग गुरु पादुका वंदीन. दुसरी माझी ओवी ग गुरु पादुका वंदीन. चराचरी तो व्यापून उरला अनुसुया सुत प्रार्थीन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तिसरी माझी ओवी ग क्षणभर प्रपंच विसरेन. मी पण सारे जाळून मी सद्गुरुला या पूजीन. चौथी माझी ओवी ग गाणगापूरला जाईन. विनम्र भक्ती भावे मी ग भिक्षा मागून खाईन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पाचवी माझी ओवी ग औदुंबरला जाईन. दत्तगुरूचे नाम घेऊनी पारायण मी करीन ग. सहावी माझी ओवी ग नरसिंहवाडी पाहीन. दत्तगुरूची उपासना मी भक्ती भावे करीन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सातवी माझी ओवी ग काशी क्षेत्री जाईन. भोजन करती दत्त प्रभू त्या तीर्थक्षेत्री राहीन. आठवी माझी ओवी ग माहूरगडाशी जाईन. शयन देव ग करती तेथे दत्त माऊली वंदीन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नववी माझी ओवी ग गिरनार पर्वत चढीन. प्रभु विश्रांती घेती तेथे माळ जपाची ओढीन. दहावी माझी ओवी ग नारायणपूरला जाईन. गुरुवारी ते पौर्णिमेला दर्शन प्रभूचे घेईन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.